अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता नवरात्री सुरू आहे, तर आपण पंचमीच्या दिवशी म्हणजे ललिता पंचमीच्या दिवशी आपण कुंकुमार्चनची सेवा केली. माता भगवतीची सर्वात उच्च कोटीची सेवा. तर ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसतं त्यांनी टाकावर केला असेल किंवा मी तुम्हाला पद्धती सांगितलं होते की काय कोण आपल्याकडे जर टाक आता आपण देवीच्या घटी बसवले असतो आपण त्याला हलव हलवू शकत नाही, किंवा आपल्याकडे श्रीयंत्र असलं आपण श्रीयंत्रावर, चक्रराजयंत्र असेल चक्रराजयंत्रावर, अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन करायचं. पण कुंकुमार्चन आवर्जून नवरात्रामध्ये करा. ज्यांना पंचमी झालं नाही त्यांनी अजून पण करू शकतात, अष्टमीला वगैरे पण करू शकता किंवा इथून पुढे रोज पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चनचे खूप अनुभव आहेत, खूप त्याचे त्याने प्रचिती आपल्याला येत असते, आर्थिक परिस्थिती सुगा सुधारते, लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते, चिरकाल लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते. आणि श्रीयंत्र आपल्या घरात जर असेल तर चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होत असतं आणि एक सात्विक वातावरण आपल्या घरात राहत असतं, निगेटिव्हिटी पूर्णतः घरातली निघून जात असतं, चारही बाजून आपल्या घराचं संरक्षण होतं. त्याच्यामुळे श्रीयंत्र घरामध्ये असावंच आणि त्याच्यावर नेहमी वारंवार त्याच्या कुंकुमार्चनची सेवासुद्धा करत राहावं, कारण ते सिद्ध होत जातं. जितकं ते सिद्ध होईल तितकं त्याच्यामध्ये शक्ती येत असते, तितकंच आपलं ते संरक्षण करत असतं. त्याच्यामुळे श्रीयंत्र हे सर्वांनी आणा. तर आता येत आहे अष्टमी. तर नवरात्रीमध्ये अष्टमीला नवमीला खूप महत्त्व असतं. अष्टमीला आपण कुमारिका जेवू घालत असतो, कुमारिकांचं स्वागत, त्यांचं पाय धुणे, त्यांच्या पाया पडणं, त्यांची ओटी भरणं. कारण अष्टमी म्हणजे नऊ सॉरी नवरात्रामध्ये कुमारिकाला खूप जास्त महत्त्व असतं. आपण कुमारिका जेवू घालतो म्हणजे देवी आपल्या साक्षात आपल्याला आपल्यावर प्रसन्न होत असते. कोणत्या रूपानं देवी आपल्या घरी येईल आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे कुमारिका सर्वांनी जेवू घाला. ज्यांनी देवी घटी बसवली किंवा नाही बसवली, ज्यांनी उपवास धरला किंवा नाही धरला, किंवा कोणी सप्तशती चौदा पाठ केले किंवा नाही केले, काही तुमच्याकडून ह्या सेवा नाही झाल्या तरी शेवटी मात्र कुमारिका जेवून नक्की घाला. पूर्ण नवरात्रीचं जे काही फळ आहे ते पूर्णतः तुम्हाला मिळून जाईल. तर विषम संख्यामध्ये मुली जेवू घालायच्या, म्हणजेच सात, पाच, नऊ अशा विषम संख्यामध्ये मुली जेवू घालायच्या. तर नवरात्रामध्ये कुमारिकाला खूप जास्त महत्त्व असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अष्टमीच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. सर्वांनी करा, सर्वांनी ज्यांनी केला असेल त्यांनी रिपीट करा. तर तो उपाय म्हणजे चौसष्ट योगिनी यंत्र मुख्य दरवाजावर लावायचा आहे. सर्वांनी लावा. हे यंत्र आपण आपल्या घरासमोर म्हणजे दरवाजाला जर लावलं तर आपल्या घरामध्ये कोणाची वाईट दृष्ट पडत नाही, नजर दोष याने होत नाही, घरामध्ये वाईट बाधा, किटकिट, निगेटिव्हिटी, अलक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये येत नाही याने.
कारण हे यंत्र आपल्या दरवाजावर आपण लावलं, त्यात चौसष्ट योगिनी त्याच्यावर असतात आणि त्या चौसष्ट योगिनी आपल्या घराचं संरक्षण करत असतात. आपल्या घरावर कोणाची वाईट दृष्ट त्या पडू देत नाही, कारण या चौसष्ट योगिनीचं वास्तव्य कुठे असतं? औदुंबराच्या झाडापाशी ते दत्त महाराजांची सेवा करत असतात आणि त्या चौसष्ट योगिनी आपण आपल्या दरवाजाच्या मुख्य दरवाजावर आपण ते यंत्र लावलं तर ते आपल्या घराचं सुद्धा संरक्षण करत असतात. एखादा व्यक्ती आता बघा, तोंडावर खूप लोक गोड बोलणारे असतात, म्हणजे आपल्याला कळत पण नाही की याच्या मनामध्ये काय चाललंय ते. पण जेव्हा तो व्यक्ती घरात येतो, म्हणजे आपल्याला गंज चांगलं बोलतोय पण न त्याची नजर कशी आहे आपल्याला माहिती नसतं. तर त्याने किती आपल्या घराला नजर लावली, घरातल्या व्यक्तींना लावली, तरी त्याची नजर घरामध्ये येत नाही, कारण त्याचं जे काही वाईट दृष्टी आहे ती आपल्या चौकटीच्या घ बाहेरच राहते, घरात प्रवेश करत नाही. कारण तुमच्या घरावर चौसष्ट योगिनी असतं. हे चौसष्ट योगिनी मुख्य दरवाजावर कसं लावायचं? केंद्रामार्फत धार्मिक दुकानात तुम्हाला कुठे इझिली ते मिळून जातं, तिथून आणायचं. अष्टमीला तुम्हाला लावायचं आहे, दिवसभरातून कधी लावू शकता. तर काय करायचं आहे, आता अष्टमी कधी आहे? अष्टमी मंगळवारची आहे, तीस तारखेला. तर उद्या पण तुम्ही आणून घेऊ शकता. अजून दोन दिवस आहेत तुम्हाला, तर दोन दिवसातून घरी आणून घ्या. अगोदर आणून ठेवलं तरी चालतं. अष्टमीला त्याला त्याची पूजा वगैरे करायची, ते सिद्ध करायचं, नंतर आपण आपल्या दरवाजावर लावून द्यायचं. तर आणायचं ते, त्याला त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, त्याला पुसून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर सेवा करायची. तर सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप केला तरीही चालतो. जप करायचा, नंतर त्याला हळदी कुंकू लावायचं, धूप दीप फुलं अक्षता व्हायची, त्याची पूजा करायची, म्हणजे ते सिद्ध होतं. त्याच्यानंतर थोडंसं स्वामींपुढं ठेवून द्यायचं ते, आणि नंतर मग आपल्या दरवाजावर ते लावायचं. तर दरवाजावर कसं लावायचं? मेन दरवाजावर लावायचं. ज्या घरातून आपण ये जाय करतो, कोणी आलं गेलं त्या दरवाजातून ये जाय होते आपली खूप जास्त, लावायचं. आणि दरवाजाला बाहेरच्या साईडनं लावायचं, म्हणजे आपण घरामध्ये जसं येतो तसं त्याची आपली नजर त्याच्यावर पडली पाहिजे, किंवा बाहेरचं कोणी आलं त्याची नजर त्याच्यावर पडली पाहिजे, असं ते तुम्हाला लावायचं आहे. म्हणजे खूप जास्त उंच नाही आणि खूप खाली पण नाही, एकदम आपल्या हाईटनुसार आपल्याला ते लावायचं आहे. म्हणजे एकदम इझिली त्याची नजर आपली आपल्या म्हणजे आपली नजर त्याच्यावर पडली पाहिजे असं ते लावायचं आहे. नंतर लावून द्यायचं, बाकी तुम्हाला काही करायची गरज नाही. फक्त प्रत्येक महिन्याला अष्टमी येते, त्या अष्टमीला त्याची पूजा करायची. प्रत्येक अष्टमीला म्हणजे पुसून घ्यायचं ते स्वच्छ, त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू वगैरे दाखवायची, धूपदीप दाखवायचा आणि नुसतं पूजा करायची त्याच्यावर, बाकी काहीच करायची गरज नाही आहे.
अष्टमी ते अष्टमी पूजा करायची. पण हे यंत्र खरंच खूप प्रभावी आहे, कारण याने काय होतं की बाहेरची काही करणी बाधा किंवा वाईट शक्ती आपण म्हणतो तीसुद्धा आपल्या घराला लागत नाही, घरामध्ये कोणालाही होत नाही. घरात काही आजारी व्यक्ती असेल, आजारपण असेल ते सुद्धा दूर होतं. खूप फरक पडतो याने, कारण हे वारंवार सांगितलं जातं की अष्टमीला चौसष्ट योगिनी सर्वांच्या दरवाजावर असावं, एक सुरक्षा कवच म्हणून ते काम करत असतं. कारण आपण खूप सेवा करतो, आपण खूप महाराजांचं करतो, पण महाराज तरी कुठं कुठं कोणाकोणाला पुरतील ते, म्हणजे कारण एखाद्या वेळेस काय होतं की महाराज पुरतील आणि त्यांना तरी आपण किती काय सांगणार आहे, त्यांचा पण जीव आहे. त्याच्यामुळे आपण पण आपल्या संरक्षणासाठी काहीतरी असं करायचं जेणेकरून महाराजांना हाक मारायची आपल्याला गरज नाही पडली पाहिजे, म्हणजे महाराज गरज नाही पडली पाहिजे. त्याच्यामुळे महाराज आपल्यासाठी नेहमीच तत्पर असतात, नेहमीच आपल्या हाकेल ते धावून येतच असतात. पण आपण हे छोटे छोटे उपाय किंवा सेवा काही केलं ना तर आपल्या जे काही प्रॉब्लेम आहे ते इझिली सॉल्व्ह होतात आणि महाराजांना हाक मारायची गरज आपल्याला पडत नाही. खूप जास्त काही मोठं संकट वगैरे आलं आणि छे छोटे छोट्या उपायानं सुद्धा आपल्याला काही नाही झालं, मग नंतर महाराजांना आपण हाक मारायची, तर तेव्हा म्हणजे इथे येतातच, पण मग आपल्याला खूपच जास्त त्यांची गरज असली तरच, विनाकारण त्यांना परेशान आपण करायचं नाही आहे. त्याच्यामुळे चौसष्ट योगिनी यंत्र लावा, नक्कीच तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये काही दोष जे असतील ते ते सुद्धा या यंत्राने निघून जातात. खूप फरक पडतो याने, नक्की तुम्ही लावून बघा. तर घरात काही प्रॉब्लेम असतील तर ते सुद्धा सॉल्व्ह होतील. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. तर चौसष्ट योगिनी यंत्र कसं दिसतं तर मी तुम्हाला त्याचा स्क्रीनवर फोटो देते, ते फोटो बघा. आणि याच्यामधून तुम्हाला साधं लॅमिनेशन केलेलं पण मिळून जातं किंवा तुम्हाला तांब्याचं आणायचं असेल चांगल्या क्वालिटीचं तर ते सुद्धा मिळून जातं. तर तुम्हाला जसं यथाशक्ती आपण घ्यायचं आणि ते लावायचं, पण लावायला महत्त्व आहे. आपण कसं घेतो काय घेतो ते त्याच्याहून काही घेणं देणं नाही, फक्त लावा. म्हणजे अष्टमीच्या दिवशी तुमच्याकडून लावणं आणून लावणं झालं पाहिजे, तितकं तर केलं तुम्ही खूप झालं. तर नक्की आणा.